नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचे, 2 चमचे साजूक तूप घालायचे आणि अर्धा कप बारीक रवा घालायचा. हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडे थोडे कोमट पाणी घालून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे चपातीला आपण पीठ मळून घेतो त्याप्रमाणे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे खसखस 1 ते 2 मिनिट हलकीशी भाजून घ्यायची आहे. 10 मिनिटानंतर पिठाचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने हातावर मुटके बनवून घ्यायचे. कढईमध्ये तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर हे मुटके कढईच्या अलगद बाजूने सोडायचे आणि मंद आचेवर छान तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर हे मुटके तळून घेतल्याने ते आतून कच्चे राहत नाहीत आणि लाडूही चविष्ट बनतात. मुटके तळून झाल्यानंतर एका ताटामध्ये ते काढून घ्यायचे. बाकीचे मुटके अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. मुटके तळून झाल्यानंतर ते पूर्णतः थंड होऊ द्यायचे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर पॅनमध्ये अर्धा कप तूप घालायचे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बदामचे काप घालायचे, काजूचे काप घालायचे आणि हलकेसे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. चाकूने कट करून 1 कप गूळ मी इथे घेतला आहे, तो तुपामध्ये घालायचा, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर चुरम्यावरती तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, 1 चमचाभर भाजलेली खसखस घालायची, वेलची पावडर घालायची, जायफळ खिसून घालावे आणि मेल्ट केलेला गूळ. हे सर्व साहित्य आता एकजीव करून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हातावर थोडीशी खसखस घालायची, ती खसखस या लाडूला छान घोळून घ्यायची. अशा पद्धतीने आपले बाकीचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.